राज्याचं राजकारण ढवळून निघणारच होतं तेवढ्यात भाजपने दुसरा पक्ष फोडला, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, ajit pawar सरकारमध्ये सामीलही झाले, परंतु महायुतीने जो विचार केला होता तसं काही घडलंच नाही. अजित पवारांना लोकसभा निवडणुकांमध्ये म्हणावं तसं यश आलं नाही आणि म्हणूनच अजित पवारांना मंत्रिमंडळात एकही जागा मिळाली नाही अशी टीका आता विरोधकांकडून केली जाते. त्याची कारणं काय असू शकतात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभेसाठी भाजपला अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा फायदा होईल असं कदाचित वाटलं असावं, पण चित्र काही औरच होतं आणि म्हणूनच की काय मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात अजित पवार गटाला एकही मंत्रिपद देण्यात आलं नाही. बारामतीतला पराभव जिव्हारी लागला. बारामतीतल्या काका पुतण्या संघर्षामध्ये काका म्हणजे शरद पवारांनी बारामती म्हणजेच sharad pawar आणि sharad pawar म्हणजेच बारामती हे समीकरण संपूर्ण देशभराला दाखवून दिलं आणि म्हणूनच यावरून अजित पवार यांचं नेतृत्व आणि त्यांच्या ताकदीवर शंका उपस्थित केली जाऊ लागली. येत्या विधानसभेचं वाढतं टेन्शन. अजित पवार यांना लोकसभेत मिळालेलं अपयश पाहिलं आणि इतर सर्व सर्वे पाहिले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडणं अजित पवारांसोबत महायुतीला जड जात असल्याचं बोललं जात आहे. जर शरद पवारांनी विधानसभेतही पुन्हा तीच ताकद लावली तर अजित पवार गटाचं काही खरं नाही असंही विरोधकांकडून बोललं जात आहे. तसंच राष्ट्रवादीतला अंतर्गत वादही याला जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी अखंड असताना अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांचा वाद सर्वांना सर्वश्रुत आहे. मात्र कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसकडून मंत्रिपदाची संधी असताना अजित पवारांचा मात्र तटकरेंना हे मंत्रिपद देण्यात यावं असा हट्ट होता. त्यामुळे आता तेलही गेलं तूपही गेलं अशी टीका विरोधकांकडून केली जाते. तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे मतदान संख्या आणि भाजप सोबतचं नेगोसिएशन. ajit pawar गट जरी महायुतीत सामील झालेला असला तरी आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाहीये असं आवर्जून सांगतात. मात्र शिवसेना आणि भाजप हे दोन्ही हिंदुत्ववादी पक्ष असल्याने भाजपचा पारंपरिक जो मतदार आहे तो नाराज झाला असल्याचं बोललं जातं आणि म्हणूनच महायुतीत असूनही अजित पवार गटाला हवं तसं यश मिळवता आलं नाही. म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसकडून आता पुढच्या काळात काय ऍक्शन घेतली जाणार, जसं मंत्रिपदासाठी कॉम्प्रोमाइज करावं लागलं तसं विधानसभेतही करावं लागेल का, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.